घड्याळ चोरीला गेले आता घड्याळ चोरीला गेल्यानंतर ज्यांच्याकडे गेलं त्यांना सुप्रीम कोर्ट सांगितले पृथ्वीवर असा पक्ष नाही हर्षवर्धन पाटील आपल्या नुसत्या जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात किंवा देशात नाही पृथ्वीवर असा पक्ष नाही की ज्या पक्षाला चिन्ह मिळाले आणि त्या चिन्हाच्या खाली लिहिलंय की जरा गडबड आहे आमची आमचं जरा न्यायप्रविष्ट आहे है। ते ह्यांना लिहायला सांगितलं ह्या घड्याळवाल्यांना आणि हे घड्याळवाल्यांनी आज पुन्हा बेकायदेशीर काम केलंय घड्याळाच्या खाली लिहायला पाहिजे की हे न्याय प्रविष्ट आहे निवडणूक आयोगाकडे आता रितसर तक्रार जाईल आम्फोआप गेली असेल दोन मिनिटापूर्वी की घड्याळाच्या खाली आमचं हे चिन्ह न्यायप्रविष्ट आहे असं लिहिण्याचं कंपल्शन होतं परवा सुप्रीम कोर्टात तारीख झाली एक चार दिवसापूर्वी सुप्रीम कोर्ट म्हटलं बरेच त्यांचे पवारसाहेबांचेच व्हिडिओ वापरतात अजूनही सुप्रीम कोर्ट म्हटलं अरे कधीतरी स्वतःच्या पायावर उभं राहा त्या शरद पवार साहेबांना सोडून तुम्ही दुसरा पक्ष काढला तर पवार साहेबांचं नाव घ्यायचं तुम्हाला अधिकारच नाही स्वतः स्वतःच्या पायावर उभा राहायला जरा शिका आणि जर परत घड्याचं खाली न्याय ते दिलं नाही तर आमच्यासारखं कोणी वाईट नाही हे सुप्रीम कोर्टाने ह्यांना तंबी दिलेली पण ही गड्याळ गेल्यानंतर आम्ही ती तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घेतलं स्वतः पवारसाहेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला रायगडावर जाऊन पायाशी तुतारी अडकून आम्ही तिथनं आमच्या तुतारीचं काम सुरू केलं आणि तेव्हापासून महाराष्ट्रात तुतारी एवढी प्रचंड लोकप्रिय झालेली आहे की महाराष्ट्रात उद्या निकाल लागल्यावर तुम्ही बघाल की महाराष्ट्रात अतिशय उत्तमपणाने महाराष्ट्रातल्या जनतेनं तुतारीला प्रतिसाद दिला आपल्या भागात काही प्रश्न पाण्याचे फार महत्वाचे होते आता पाच टी पाणी उजनी जलाशयातून इंदापूरला द्यायचं त्याचा सर्वे करायचा ऑर्डर मीच केलेली आहे सर्वे करा म्हणून मीच ऑर्डर त्यावेळी केलेली आहे त्यामुळं सर्वे करायला करा सांगितले पाणी देण्याच्या बाबतीत अजून निर्णय व्हायचा होता आणि त्यावेळी लांबून लांबून हर्षवर्धन पाटील साहेबांनी कधीही असल्या गोष्टीला विरोध केल्याचं मी ऐकवत नाही जे काही इंदापूरकरांना आवश्यक आहे अगदी विरोधकांनी केलं तरी चांगलं झालं असं सांगून अनेक वेळा त्यांनी फोन देखील केलेले आहेत पंधरा वीस वर्ष आणि त्यामुळं पाच के ले ले, त्या पाणी उजनी जलाशयातून इंदापूरला देण्यासाठी मी सर्वे करायला मान्यता दिलेली होती आणि त्यामुळं श्रेय घ्यायची कुणालाही गरज नाही मी शरद पवारांचा कार्यकर्ता आहे पवार साहेबांचा कार्यकर्ता म्हणून मी त्याला मान्यता दिली असेल तर त्याचं श्रेय पवार साहेबांना आणि आज पर्यायाने हर्षवर्धन भाऊंना जातं हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे असंच इकडं पाणी शॉर्ट होतं म्हणून आपण खडकवासला धरणातनं जो कालवा निघतो त्या कालव्यातनं शहरातनं तो कालवा जाताना बरेच आपली पाणी आप पाण्याचा अपव्यय होतो पाणी कमी होतं किंवा बाष्पीभवन होतं आणि म्हणून हे टाळण्यासाठी मी कल्पना काढली की खडकवासला धरणातनं पाणी आपण अंडरग्राऊंड बोगदा करूया आणि तो बोगदा करून पाणी पास केलं पुणे शहरातून तर आपल्याला दोन अडीच टी एम सी पाणी वाचेल आणि ते पाणी मग इंदापूरकरांच्यापर्यंत पोचवायचं काम टेल लेंडला पोचवायचं काम आपण करायचा प्रयत्न करू अशा भूमिकेतनं आपण ते अडीच टी एम सी पाणी वाचवायचा प्रस्ताव केला त्या सर्वे झाला एस्टिमेट झालं माझ्याच वेळी एस एल टी सीकडे पाठवणे एस एल टी एस कडे पाठवण्यात आलं आणि त्यातून हा पुण्यातनं जाणारा जो कॅनाल आहे त्यात आता पुण्यात काही शेतीला पाण्याची आवश्यकता नाही म्हणून आपण आपल्या बचत होणारं हे सगळं पाणी इंदापूरला देण्यासाठी तेलला इंदापूर असल्यामुळं कमी गेजलं पाणी येतं म्हणून इंदापूरला शाश्वत पाणी देण्यासाठी ती कल्पना आखली एस एल टी सीकडे जाऊन त्याच्या अप्रुव्हल घेऊन प्रोसिजर चालू केली नाही तर अजूनही त्याचं काही झालं नसतं आता त्या प्रोसिजरप्रमाणे मान्यता झाल्यावर टेंडर निघतं तसं आता मला वाटतं टेंडर निघालेलं आहे आणि पुढच्या वर्ष दीड वर्षात दोन वर्षात हे पाणी आपल्याकडे ते येईल त्यावेळी त्याचं उद्घाटन आमदार म्हणून हर्षवर्धन पाटील साहेबच करतील हे तुम्हाला वचन या ठिकाणी देतो आता लोणी देवकर एम आय डी आमचं सरकार स्थापन झाल्यापासून बरेच काळ आता लोणी देवकरला एम आय डी सीत उद्योग आले पाहिजेत मी आपणाला एवढीच या ठिकाणी विश्वास देतो की उद्याचं सरकार हे महाविकास आघाडीचंच येणार आहे काही चिंता नाही शंभर टक्के आपलं सरकार येणार आहे आणि हे सरकार आल्यानंतर लोणी देवकर एम आय डी सीमध्ये उद्योग आणण्यासाठी पवारसाहेबांच्या मदतीनं या ठिकाणी मध्य उद्योग चांगले येऊन या ठिकाणी हाताला काम देण्याची व्यवस्था करायचं काम आम्ही येणाऱ्या काळात करू हा विश्वास मी या निमित्तानं देतो बोलण्यासारखे विषय फार आहेत पण माझी आपण सगळ्यांना विनंती आहे की महाराष्ट्र सगळा आज महागाईनं होरपळतो प्रचंड महागाई त्याच्यावर वाढलेला जी एस टी दुसऱ्या बाजूने सगळे उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर गुजरातकडे जात आहेत त्यावेळी ह्या त्रिकुटांनी महाराष्ट्राच्या तोंडातनं ब्र काढला नाही अवत्या अमित शहाने एवढे घाबरतात की तुम्हाला सांगतो वर बघत नाही आमचा उद्योग तिकडे गुजरातला गेला तर जाऊन भेटून सांगतही नाही की बाबा हे बरोबर नाही करू नका असं करू नका ते फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प गेला तळेगावला दीड लाख पोरांना हाताला काम मिळालं असतं ची, ते टाटा एअरबस टाटा आपली पिंपरी चिंचवडची टाटा आणि ते फ्रान्स ही एअरबस त्याचं मिहानला आपल्याला गुंतवणूक होणार होती नागपूर विदर्भात ते प्रकल्प त्यांनी पळून नेला परवा मोदी साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं भूमिपूजन आहे उद्घाटन झालं त्यामुळे सात आठ हजार लोकांचा रोजगार गेला वीस बावीस हजार कोटी रुपयाची तिथे इन्व्हेस्टमेंट झाली मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री तोंडातून काही शब्द काढत आज महाराष्ट्राची अधोगती किती झाली आहे हे तुम्हाला माहिती आहे की नाही माहीत नाही मी राज्याचा अर्थमंत्री पहिल्यांदा झालो हर्षवर्धन पाटील साहेब पण आमच्या मंत्रिमंडळात होते आम्ही त्यावेळेपासून महाराष्ट्र दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या क्रमांकाला होतो दर डी उत्पन्ना। उत्पन्नात माणसी उत्पन्न महाराष्ट्राचं किती तर ते दरड उत्पन्न आम्ही महाराष्ट्र भारतामध्ये तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर होतो ते गुजरात राज्य मापाक मागं होतं आपल्यापेक्षा लहान राज्य ते मागं असणारं राज्य होतं पण जेव्हा या महाराष्ट्रात आणि देशामध्ये भाजपची सत्ता आली चौदा साली त्यानंतर सोळा साली पहिल्यांदा गुजरात महाराष्ट्राच्या वर गेलं आम्ही महाराष्ट्राच्या खाली गेलो आज महाराष्ट्राचा भारतामध्ये अकरावा नंबर आहे अकरावा नंबर म्हणजे दरडे उत्पन्न गुजरातचं आमच्यापेक्षा वाढलं गुजरात आमच्यापेक्षा श्रीमंत राज्य झालं आणि आम्ही गुजरातपेक्षा कमी राहिलो याचं पाप हे नरेंद्र मोदी साहेबांची दिल्लीची राजवट आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांची राजवट ही त्याला जबाबदार आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही आज मागच्या दहा वर्षात आमची एवढी अधोगती यांनी केली की काल परवा सकल उत्पन्न भारताचं जाहीर झालं त्यात महाराष्ट्राचा नेहमी वाटा पंधरा टक्के असतो यावेळी पहिलं वर्ष आहे महाराष्ट्राचा वाटा घसरला आम्ही पंधरा टक्क्यावरून तेरा टक्क्यावर आलो कारण यांची नाकर्तेपणाची वागणूक जे दिसेल ते गुजरातला घेऊन जायची गुजरातमध्ये नेतृत्व जे आहे त्यांची आग्रहाची भूमिका आणि विरुद्ध आवाज उठवण्याची ताकद नसणारे आमचे हे त्रिकूट महाराष्ट्रातलं हे त्रिकूट घरी गेल्याशिवाय महाराष्ट्राची प्रगती होणार नाही हे पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या लय घाबरतात हे म्हणजे त्यांनी सेकंड केला तरी आमची खुश आणि तेच सारखं क्लिप महाराष्ट्रावर बघा मोदी साहेबांनी माझ्या पाठीवर मारली आता मारणारच या वीस तारखेपर्यंतच मारणार नंतर बघा कसा घाईला आणत आता घेतले कडेवर तर वीस तारखेपर्यंत वीस तारखेनंतर काय अवस्था होते माहीत नाही महाराष्ट्राने काय करायचं ठरवलेलं आहे पण मला वाटतं की भारतीय जनता पक्षाला दोन गोष्टी अडचणींच्या ठरल्या एक म्हणजे शिवसेना फोडली त्यावेळी महाराष्ट्रभर चर्चा होती खोके देऊन फोडली कोणी एवढे घेतले कोणी तेवढे घेतले महाराष्ट्रातल्या जनतेनंच आकडा फिक्स केला की पन्नास खोके घेऊन कार्यक्रम केलाय आपल्या आमदार म्हणून प्रत्येक आमदाराबद्दल चर्चा असायची आणि दुसऱ्या बाजूला ते एकाहत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा उल्लेख नुसता मोदी साहेबांनी तिकडे भोपाळा केला भोपाळ किती लांब करंट इकडे लागला आणि कधी गेले कळलं पण नाही हो आणि गेले ते गेले भाजपने मंत्रिमंडळात घेतलं याचाही फटका भारतीय जनता पक्षाला बसणार महाराष्ट्राच्या मनातूनच उतरला भारतीय जनता पक्ष आता आणखीन एक काम भ्रष्टाचार ज्यांच्यावर झाले ते मंत्रिमंडळात घेतले ठीक आहे भ्रष्टाचाराचे आरोप आम्ही नाही केलेले देवेंद्र फडणवीस आणि कंपनीने केलेले आमचा काय संबंध नाही त्यांनी यांना भ्रष्टाचारी ठरवले घाबरवले काहीतरी घोटाळा असेल म्हणून घाबरले आणि घाबरून तिकडे जाऊन संरक्षण घेतलं आपण नवाब मलिकांना ऐकले ना अतिशय चांगल्या पद्धतीनं नवाब मलिक यांनी भारतीय जनता पक्षाचा विरोध करायला सुरुवात केली यांनी नवाब मलिकांना घेरलं नवाब मलिकांना सगळे आरोप त्यांच्यावर लावले त्यांच्यावर आरोप झाले त्यांना तुरुंगवास झाला त्यांना एन आय एच्या एका केसमध्येही केलं दाखल केस के दाखल केली के आणि नवाब मलिक हे राष्ट्रद्रोही आहेत राष्ट्रद्रोही आहेत नवाब मलिक हे मी नाही देवेंद्र फडणवीसांनी अनेक वेळा सांगितलं एकदा चुकून आजारातनं बाहेर पडल्यावर नवाब मलिक तुरुंगातून बाहेर आल्यावर विधानसभेत फिरायला लागले तर लगेच पत्रक काढलं ते आमच्या बाजूने नाही आता ते तिकडे बसलेले आहेत म्हणून आता त्याच नवाब मलिकांना देशद्रोही तुमचा आरोप आहे आमचा नाही आहे आणि आम्ही सिद्ध झाल्याशिवाय काही बोलत नाही तर देशद्रोही माणसाला तुम्ही तुमच्या पॅनलमध्ये घेतला अजित पवारांनी त्यांना पक्षाचं तिकीट दिलं भारतीय जनता पक्षाने ते मान्य केलं आणि स्कीम काय तर एकावर एक फ्री आणि नवाब मलिकनाही तिकीट आणि त्यांच्या मुलीलाही तिकीट दोन तिकीटं देण्याचं काम केलं त्यावेळी देवेंद्र फडणवीस अमित शहा आणि नरेंद्र मोदी कोणत्या तोंडाने भारतात सांगतील ते आम्ही देशद्रोह्यांना बरोबर घेत नाही देशद्रोही पण तुम्हाला चालतात पण लाडक्या खुर्चीला सोडायचा नाही असा निकाल जर तुम्ही घेतला असेल तर तुमच्या बाबतीत निकाल घ्यायला महाराष्ट्र समर्थ आहे हा स्वाभिमानी लोकांचा महाराष्ट्र आहे आणि तुम्ही महाराष्ट्राची फसवणूक केली ही जाणीव आता महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या सामान्य माणसाला आहे सांगण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत भ्रष्टाचाराच्या तर मोठ्या कथा आहेत पण त्याचबरोबर कोणी विरोध केला तर त्याला पूर्ण त्रास द्यायची पद्धत राजकारणात पूर्वी नव्हती भाऊ राजकारणात होते आमची मागची पिढी राजकारणात होती असं कधी महाराष्ट्रात तुम्ही जुन्या माणसांनी कधी ऐकले का की ह्यांनी पार्टी सोडली की त्याच्या मागेच लागायचं त्याने सोडली तर दुसऱ्या कुणाला तरी घेण चालू ना तुझी पार्टी त्याच्या मागे का लागलं आहे ती प्रवृत्ती यांची राहिलेली नाही आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये किंबवना भारतामध्ये विरोधकांना त्रास देण्याची पद्धत ही नवी पद्धत भारतात आणली त्यामुळे देखील भारतीय जनता पक्ष लोकांच्या मनात आता उतरायला लागलेला आहे महागाई आहे बेरोजगारी आहे अशा पद्धतीनं राजकारणात वागण्याचं काम आहे महिला सुरक्षित नाहीत हा तर मोठाच भाग आहे कथेचा त्या अनेक उदाहरणं तुम्हाला सांगता येतील या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात आपण भारतीय जनता पक्ष आणि त्यांचा मित्र पक्ष म्हणून ही राष्ट्रवादी अजित पवार यांची जी पार्टी आहे ते सगळे एकत्रित आहेत त्या महाराष्ट्राची अधोगती झाली आहे ना ती एकनाथ शिंदे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी मिळून अधोगतीला महाराष्ट्र नेलाय यांचं लक्ष महाराष्ट्राच्या प्रगतीकडे नाही यांचं लक्ष खुर्चीकडे आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रात जे दोन मराठी माणसांनी उभे केलेले पक्ष आहेत ते फोडण्याचं पाप त्यांनी केलं शरद पवार साहेबांना फसवून पलीकडे जाऊन बसण्याचं ज्यांनी पाप केलं त्यांना प्रायश्य प्रायश्चित्त देण्याचा मुहूर्त वीस नोव्हेंबरला नक्की झालेला <प्राँगा> सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा मुहूर्त आहे जरा व्यवस्थित जावा भरणे मामासारख्या गद्दाराला पाडण्यासाठी पूर्ण तुम्ही काम करा गद्दाराला जर सोडलं तर महाराष्ट्रातलं राजकारण विस्कटेल पुन्हा कधीही महाराष्ट्र स्वाभिमानाने भारतात उभा राहणार नाही महाराष्ट्र स्वाभिमानाने उभा राहायचा असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार महाराष्ट्राचा काय आहे हे देशाला सांगायचं असेल तर या निवडणुकीमध्ये शरद पवार साहेबांच्या आशीर्वादाने जे आमचे उमेदवार आहेत तो प्रत्येक उमेदवार विजयी करायचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत कधी आयुष्यात विसरू नका आणि म्हणून गद्दाराला प्रायशित आपल्याला करायचंच आहे पण भ्रष्टाचारी लोकांनाही प्रायशित दिलं पाहिजे त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मालवणला उभा केला त्यांनी त्यात त्या, त्या, गडबडी केल्या म्हणून तो रस पुतळा कोसळला त्यामुळं आपणा सर्वांना माझी विनंती की आपण त्याचाही बदला वीस नोव्हेंबरला घ्यायला पाहिजे आमचं आराध्य दैवत आहे तो पुतळा उभा करताना तुम्ही घाई घाई उभा केला आणि त्या पुतळ्याला तुम्ही कमकुवत दर्जाचं मटेरियल वापरलं म्हणून तो पुतळा कोसळला म्हणजे आमचा स्वाभिमान को महाराष्ट्राचा कोसळला असं आम्ही मानतो आणि म्हणून त्यात भ्रष्टाचार करणाऱ्या पैसे खाणाऱ्या लोकांना शिक्षा देण्याचा मुहूर्त देखील वीस तारखेला मी आपण सगळ्यांना विनंती करेन की राजकारण बदलतंय पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्धव ठाकरे साहेबांच्या आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार येत आहे आणि ह्या महाविकास आघाडीचं सरकार येताना आम्ही पंचसूत्री जाहीर केली आहे ती तुम्हाला घराघरापर्यंत वाटली असेल आणि त्यामुळं त्या पंचसूत्रीतला एकच मुद्दा मी सांगतो तो म्हणजे आमचं महालक्ष्मी योजना आम्ही जाहीर केलेली आहे सरकार आल्यानंतर गरीब घरातल्या महिलांना महिन्याला तीन हजार रुपये देण्याचं काम आम्ही करायचं ठरवलं अजित पवार म्हणतात पंधराशे देताना एवढा त्रास झाला हे तीन हजार यांना कसं शक्य आहे यांच्या बापाला कसं शक्य तेवढ्यात एकनाथ शिंदेने एकवीसशे रुपये जाहीर केले म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री राज्याच्या अर्थमंत्र्यांना काही विचारत नाही मुख्यमंत्र्यांच्या मनात आलं त्यांनी एकवीसशे रुपये जाहीर करून टाकले की आता पंधराशे ते आम्ही एकवीसशे करतो का आम्ही तीन हजार रुपये द्यायला लागलो म्हणून मुख्यमंत्र्यांनी एकवीसशे रुपये जाहीर केले पण मी आपल्याला सांगतो की महाराष्ट्रामधल्या सगळ्या भगिनींना एस टीचा प्रवास मोफत देणार आहे आम्ही तुमची पत्नी तुमची आई तुमची बहीण कुठेही एस टीनं जायला लागली तर तुमच्याकडे एस टीसाठी पैसे मागणार नाही आणि तिसरा महत्वाचा भाग म्हणजे कर्जमाफी उद्धव ठाकरेंचं सरकार आलं त्यावेळी आम्ही पहिल्यांदा केलेले आम्ही पाच जणच मंत्रिमंडळात होतो त्यावेळी पहिल्या एक महिना त्यात आम्ही हा निर्णय केला <laughs> आज पुन्हा एकदा आम्ही ठरवलंय की दोन लाखापर्यंत ती कर्जमाफी होती आता निवडणूक झाल्यानंतर पहिला आमचा निर्णय असेल की महाराष्ट्रातल्या संकटात असणाऱ्या अडचणीत असणाऱ्या शेतकऱ्याला तीन लाखापर्यंत कर्जमाफी देण्याची भूमिका आम्ही स्वीकारली तिसरा महत्वाचा भाग म्हणजे मोदी एक पाच लाखाची आरोग्याची गॅरंटी तुम्हाला सगळ्यांना दिलेली मी महाराष्ट्रातल्या सगळ्या सभेत विचारतो की त्यांचं कार्ड घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला रुबी हॉलमध्ये जहांगीर नर्सिंग होम मध्ये आणि तुमचं चार लाखाचं बिल झालं आणि ते माफ झालं असं कोण आहे का इथं ती सत्तेचाळीस आहे आता मोजलेली नाही पन्नासाही पण सभा असेल एकाही माणसाने महाराष्ट्रात हातवर केला नाही आज आपण सर्वांना आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं आणखीन एक मुद्दा जाहीर केलेला आहे की आमचं सरकार येईल त्यावेळी जी गरीब कुटुंब आहेत त्या घरात पाच चार पाच माणसं असतात ही ग्रहित धरून पंचवीस लाखाची विम्याची व्यवस्था विमा काढून देण्याची व्यवस्था आम्ही करू आमच्या आया बहिणींच्या अंगावर रोग काढता रोग अंगावरच काढणारी प्रथा आपल्याकडे आहे का आता मुलगा नवा नोकरीला लागलाय वीस पंचवीस हजार रुपये पण पगार नाही त्याला पाच माझे पाच सहा हजार रुपये भरा लागू देत महिला ही आई असेल बहीण असेल अंगावर रोग काढण्याची प्रथा आहे ते महाराष्ट्रातनं बंद व्हावं म्हणून आम्ही आरोग्याची व्यवस्था अशी करायचं ठरवलेलं आहे माझी आपणाला विनंती आहे की आज आज सगळ्या पुरुषांना माझे काम करायला विनंती करणार आहे घरी गेल्यावर जेवण असेल बायको विचारेल कुठं गेलेला लगेच म्हण बायकोला बोलवा बहिणीला बोलवा आईला बोलवा वहिनीला बोलवा मावशीला बोलवा वाड्यात राहत असाल त्या वाड्यातल्या सगळ्या महिलांना बोलवा भाऊकीलाही मोठी असेल तर सगळ्या भावकीतल्या महिलांना बोलवा आणि त्यांना सांगा तो दाढीवाला दीड हजार रुपये देणार आहे पण शो आज आलेला बादर तीन हजार रुपये द्यायला तुम्हाला विचारा त्यामुळे आता ह्याच्याकडे जायचं आपल्याला निकाल घ्यावा लागतो हे घराघरात जाऊन तुम्ही सांगा आज महाराष्ट्रामध्ये <laughs> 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 आज महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांच्या ताकदीनं आपलं सरकारी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनला काय दर आहे मी वेगळं सांगायची गरज नाही कापसाला काय दर आहे कांद्याची काय अवस्था झाली आहे